श्री क्षेत्र पुणतांबा येथे आषाढ कामिका एकादशी यात्रेनिमित्ताने दरवर्षीप्रमाणे यावर्षीही अनेक छोट्या मोठ्या दिंड्या व शेकडो वा वारकरी टाळ मृदंगाच्या निनादात हरिनामाचे भजन करत पायी पुणतांबाकडे जात आहेत. या दिंड्याचे ठिकठिकाणी स्वागत होत आहे. चहा, नाश्ता, महाप्रसादाचा कार्यक्रम होत आहे. रथ, स्पीकरवरील भक्तिगीते, भजने व या छोट्या मोठ्या दिंड्यामुळे पुणतांबाकडे जाणारी सर्व रस्ते हरिनामाने गजबजून जात आहे. खंडागळी, विदनवाडी आदी दिंड्यांचे सावळीविहीरला जोरदार स्वागत झाले. तसेच रविवारी सकाळी सावळीविहीर बुद्रुक येथील दिंडीचे पुणतांबाकडे उत्साहात प्रस्थान झाले.
ओ श्रीहरी माधवा, श्रीहरी माधवा, मोहना नको करू माझी मस्करी, देवा नको करू माझी मस्करी, देवा देवा नको करू माझी मस्करी, देवा नको करू माझी मस्करी, देवा नको करू माझी मस्करी, देवा नको. निरंतर होती ध्यान, निरंतर होती ध्यान.
तुका म्हणे पाहिले मागे,
तुका म्हणे पाहिल मागे,
एवढ्या वेगे अंतराला, एवढ्या वेगे अंतराला, एवढ्या वेगे अंतराला कन्हैया, एवढ्या वेगे अंतर कन्हैया रे कन्हैया रे कन्हैया रे जग जेते, कन्हैया रे कन्हैया रे.
प्रवरा न्यूजसाठी संपादक पत्रकार विजय बोडखेसह प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.